5 पोलिसांनीच आंतरराज्यीय कुविख्यात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांनी केली आपल्या टीमसह अव्वल कामगिरी. पाहुयात सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसांपासून सातारा जिल्ह्यात घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेण्याच्या घटना घडत आहेत. या घटनेपाठोपाठ त्या गुन्ह्याची उकलही जिल्हा पोलीस दलाकडून होत आहे. अशीच घटना फलटण तालुक्यात घडली. त्याबाबत फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच तपासासाठी गुन्हा स्थानिक गुन्हे शाखा LCB यांच्याकडे गुन्हा वर्ग करण्यात आला आणि काही दिवसात तपासाची चक्र LCBनं वेगात फिरवली आणि गुन्हा उघडकीस आला. या गुन्ह्याच्या अनुषंगानं गुरुवारी पत्रकार परिषद झाली. निरीक्षक शेख यांनी माहिती देताना एक एक घटनाक्रम सांगितला. अहमदनगर जिल्ह्यातील बेलगाव या गावचा हा संशयित आहे. त्याने अहमदनगर, बीड, नाशिक, उस्मानाबाद, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये व कर्नाटक राज्यात घरफोडी केल्या आहेत. आतापर्यंत त्याच्यावर 41 गुन्हे दाखल आहेत. फलटण तालुक्यात काही दिवसापूर्वी घरफोडी झाली होती, ती याच संशयितानं केल्याचं तपासात समोर आलंय. यानं ज्या ज्या जिल्ह्यात चोरी केली त्या जिल्ह्यातील पोलीस यांचा शोध घेत होते, परंतु कोणाच्या हाती तो सापडत नव्हता. अखेर LCBचे पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस अंमलदार अमोल माने, शिवाजी भिसे, केतन शिंदे, दलजीत जगदाळे यांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. तो फलटण तालुक्यातील एका गावात राहत असलेल्या त्याच्या बहिणीच्या सासरवाडीत आला आहे, अशी माहिती याच पोलिसांना मिळाली. त्याच्यावर पाळत ठेवून वेषांतर केलं. आरोपी ज्या ठिकाणी लपून बसलेला होता त्या ठिकाणी अचानक छापा टाकला. पोलिसांची चाहूल लागताच या आरोपीनं त्याच्याकडील गाडीवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पथकानं अतिशय शितापीनं त्याचा पाठलाग करून त्याच्यावर झडप घालून त्यास व त्याच्याकडील दुचाकी वाहनास ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतानाच व्हिडिओ पोलिसांनी दाखवला. तो व्हिडिओ बघताच अंगावर काटा आला. संशयिताची उंची जास्त, शरीरयष्टी ही मजबूत आणि तो हल्ला करायलाही घाबरला नव्हता. त्याला पकडल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील महिलांनी वाचवण्याचा प्रयत्न करत चटणी घेऊन उभ्या होत्या. तरीही पोलिसांनी कुणालाही न जुमानता त्याला ताब्यात घेतलं आणि आंतरराज्यीय कुविख्यात आरोपी सोन्या उर्फ सोमा भोसले हा जेरबंद झाला. हा अनुभव इतर गुन्ह्याच्या तुलनेत वेगळाच होता. पोलिसांनी केलेली कारवाई आणि ती कशी केली, यात किती मेहनत घेऊन येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला तोंड द्यावं लागलं, हे पोलिसांच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवत होतं. स्वतः आरोपी सोन्या उर्फ सोमा याला विश्वास वाटत होता की त्याला पोलीस पकडू शकत नाही, पण LCBच्या पोलिसांनी त्याचा विश्वासच मोडीत काढला. आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.